नमस्कार, मी सुहास, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. अगदी दररोज आपण जेव्हा केव्हा उठतो, TV लावतो किंवा सोशल मीडिया ओपन करतो, वर्तमानपत्र चाळतो, तेव्हा साहजिकच महाराष्ट्र, महाराष्ट्रातल्या बातम्या, महाराष्ट्रातलं राजकारण किंवा देशातलं राजकारण, देशातल्या बातम्या हे सगळं आपल्यासमोर आदळत असतं. काही जण म्हणतात की अरे काय त्या राजकारणाचा कंटाळा आलेला आहे, परंतु कितीही जरी झालं तरी राजकारण हे आपल्या जीवनातला एक, ज्याला आपण म्हणू की अपरिहार्य भाग बनलेला आहे. आजच्या रोजच्या आपल्या जीवनशैलीमध्ये, रोजच्या जगण्यामध्ये आपल्याला राजकारण जे घडतंय त्याच्याशी आपला कुठेतरी संदर्भ असतो, संबंध असतो आणि म्हणूनच आपण त्या बातम्यासुद्धा अत्यंत चवीनं पाहत असतो. आता या बातम्यांशी विषयी मी बोलणार नाहीये, पण अगदी दोनच दिवसापूर्वी एक कार्यक्रम पार पडला, तोही राजकीयच आहे, म्हणजे बातमी मी जी सांगणार आहे तीही राजकीयच आहे, पण थोडीशी हटके आहे म्हणून मी ही सगळी प्रस्तावना केली. अगदी 2 दिवसापूर्वी वानखेडे स्टेडियमवर एक कार्यक्रम पार पडला, ज्या कार्यक्रमामध्ये त्याची पहिल्या 2-4 दिवसापासूनच सगळी ज्याला आपण म्हणतो की त्याची वाच्यता सुरू झालेली होती की या कार्यक्रमाला sharad pawar आणि devendra fadnavis हे एकत्र येणार आहेत. बरं, सध्या मुळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चा काय चालू आहे तर sharad pawar आणि अजित पवार यांचे दोन्ही गट एकत्र येणार का, मग हे एकत्र येऊन सत्ताधारी जो पक्ष आहे भाजप त्यांना साथ देणार का, वगैरे वगैरे सगळ्या चर्चा चालू आहेत. त्यामुळे sharad pawar आणि devendra fadnavis हे वानखेडे स्टेडियममध्ये होणाऱ्या कार्यक्रमाला एकत्रित येणार आहेत याच्या चर्चा या 2-4 दिवस आधी सुरू झालेल्या होत्या. अर्थात तो कार्यक्रम म्हणजे तिथे रोहित शर्मा याचा एक स्टँड म्हणजे गॅलरी म्हणूयात आपण, रोहित शर्माच्या नावाची एक गॅलरी तिथे उभारण्यात आली आहे. त्या गॅलरीला रोहित शर्मा हे नाव देण्यात आलं आहे आणि त्याचप्रमाणे दुसरी एक गॅलरी जी आहे ज्याला शरद पवारांचं नाव देण्यात आलेलं आहे. आणि या दोन्ही गॅलरींचं ज्याला आपण म्हणूयात उद्घाटनाचा कार्यक्रम हा त्या दिवशी पार पडला. या कार्यक्रमाला devendra fadnavis हे उपस्थित होते. हा सगळा कार्यक्रम आपण बघितलेला आहे, याच्या बातम्याही आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत. मी त्या कार्यक्रमामध्ये जात नाही, पण एका व्हिज्युअलनी माझं लक्ष तिथे काय म्हणू आपण, माझं लक्ष खिळलं त्या व्हिज्युअल्सवर आणि मला वाटलं अरे वा, ही एक वेगळीच बातमी होऊ शकते. ती बातमी सांगण्याचा मी प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, मी जे म्हणत होतो की त्या व्हिज्युअलनी माझी नजर खिळली किंवा मी विचार करत राहिलो की हे नॉर्मल आहे सगळं, पण याच्यात काहीतरी वेगळं आहे. मग वेगळं काय आहे तुम्ही विचार करा.
आता sharad pawar आणि devendra fadnavis यांच्याबद्दल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सातत्याने बोललं जातं. फक्त राजकीय नेते नाही, अगदी कोणी सामान्य माणूस असू देत, गल्लीतला मुलगा असू देत, तरुण असू देत, यांच्या तोंडात एकच चर्चा असते, ती म्हणजे devendra fadnavis आणि sharad pawar यांच्या नेतृत्वाला घेऊन असेल. मग कोणी यांना चाणक्य म्हणतं, कोणी त्यांना चाणक्य म्हणतं म्हणून चर्चा असेल. मग कोणी म्हणतं की नाही हे डाव टाकतात, मग दुसरा प्रतिडाव टाकतो, मग धोबी पछाड टाकली जाते. अशा अनेक चर्चा या दोघांना घेऊन चाललेल्या असतात. पण तेवढंच आपण काही व्हिज्युअल्स अशी सुद्धा बघितलेली आहेत की हे दोघं एकत्र येतात, हे दोघं अगदी गाडीने प्रवास करतात एकत्र. मी तर एक व्हिज्युअल असंही बघितलेलं आहे की devendra fadnavis गाडी चालवत आहेत आणि शेजारी sharad pawar बसलेले आहेत. हेही दृश्य आपण सगळ्यांनी बघितले, त्याच्याही बातम्या होत असतात. पण या सगळ्या आत्ताच्या गडबडींमध्ये, म्हणजे सध्याचं गेल्या 2-3 दिवसातलं पुन्हा तुम्हाला माहिती आहे, एकीकडे नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन झालं, त्याची भरपूर चर्चा सुरू आहे. इकडे उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येणार का याची चर्चा सुरू आहे. अजित पवार sharad pawar एकत्र येणार का याच्या चर्चा सुरू आहेत. त्यामुळे वानखेडेचा कार्यक्रम झाला, तो छान झाला, तो सगळ्यांनी बघितला, त्याच्या बातम्याही आल्या. पण यातले या बातमीकडे किंवा या व्हिज्युअल्सकडे फारसी कुणाचं लक्ष गेलेलं नाही आहे. आणि ते म्हणजे शरद पवारांच्या नावाची जी गॅलरी तिथं निर्माण करण्यात आलेली आहे, अर्थात ती का निर्माण करण्यात आलेली आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की sharad pawar हे क्रिकेट असोसिएशनच्या बोर्डावर राहिलेले आहेत आणि त्यामुळे त्या माध्यमातून जे त्यांनी काम केलं आहे, त्यांचं जे योगदान आहे, आज त्यांनी क्रिकेटच्या विकासामध्ये काही महत्त्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे आणि या सगळ्याचं योगदान मानत sharad pawar यांची गॅलरी ही वानखेडे स्टेडियममध्ये निर्माण करण्यात आली आणि त्या गॅलरीचं नामकरण हे कोणाच्या हस्ते झालं असेल तर ते मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते या गॅलरीचं नामकरण झालं. विचार करा, ते दृश्य काय आहे. दृश्य असं आहे, वरती लिहिलेलं आहे sharad pawar स्टँड, म्हणजे त्याला गॅलरीला ते स्टँड असं म्हणतात. या स्टँडमध्ये आपण उभे आहोत, त्या स्टँडमध्ये ते सगळे उभे आहेत, अशा पद्धतीने जे बोललं जातं sharad pawar stand, sharad pawar gallery, आपण मराठीमध्ये गॅलरी म्हणूया. पण sharad pawar स्टँड असणाऱ्या त्या फलकाचं किंवा त्या गॅलरीचं किंवा त्या स्टँडचं उद्घाटन मुख्यमंत्री devendra fadnavis करतायत, ते उभं राहून करतायत. म्हणजे शरद पवारांच्या स्टँडमध्ये devendra fadnavis हे स्टँडिंग आहेत. काय व्हिज्युअल आहे! आणि त्यामुळे एकदम या व्हिज्युअलकडे बघून आणि या सगळ्या कार्यक्रमामध्ये माझं लक्ष वेधून मला या दोघांच्या राजकारणातले छोटे छोटे किस्से, छोट्या छोट्या गोष्टी आणि खरंच दोघं एकमेकांना कसे पूरक आहेत आणि कसं यांचं राजकारण चालतं या गोष्टी आठवल्या आणि त्या तुमच्याशी शेअर कराव्यात असं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ मी करतोय. दोघंही खरं तर ही दोन माणसं महाराष्ट्राला मिळालेली किंवा महाराष्ट्राच्या राजकारणातली एक खरंच दिग्गज माणसं आहेत. खूप मोठं योगदान शरद पवारांनी तर या महाराष्ट्राच्या राजकारणात दिलेलं आहे. त्यांचा खूप मोठा प्रवास हा आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. जवळपास 60 वर्ष, 50-60 वर्ष sharad pawar महाराष्ट्राचं राजकारण करतायत. महाराष्ट्राचं राजकारण हे शरद पवारांच्या शिवाय कधीच पुढे जाऊ शकलं नाही. मग ते काही असू देत, इतका पगडा, इतका प्रभाव शरद पवारांचा हा महाराष्ट्राच्या राजकारणावर राहिला आहे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. devendra fadnavis हे त्या मनाने तरुण, त्या मनाने राजकारणातले नवीन, म्हणजे त्यांचं राजकारण नवीन नाही आहे. नागपूरमध्ये ते महापौर राहिलेले आहेत, पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये devendra fadnavis आपल्या सगळ्यांना माहिती झाले ते 2014 पासून. 2014 ते 2024 म्हणजे आता 25, जवळपास 10 वर्ष आपण देवेंद्र फडणवीसांचं राजकारण बघतोय. आणि देवेंद्र फडणवीसांचं राजकारण बघत असताना मला तरी असं वाटतं की या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक दुसरे sharad pawar आपल्याला लाभलेले आहेत. शरद पवारांच्या पावलावर पाऊल टाकणारं, शरद पवारांसारखंच मुत्सद्देगिरीचं राजकारण, शरद पवारांसारखंच राजकीय गणित हेरून, राजकीय गणित मांडून राजकारण करणं ज्याला म्हणतो आपण, तसंच देवेंद्र फडणवीसांचं देखील राजकारण हे तितकंच मुत्सद्दी राहिलेलं आहे. राजकीय गणित त्यांचं अचूक आहे. त्याची मी काही उदाहरणं देईनच, एक दोन उदाहरणं दिल्याशिवाय हा सगळा प्रवास पूर्ण होणारच नाही. पण ही दोन माणसं राजकीय दृष्ट्या अत्यंत तगडी आहेत. म्हणजे कधी कधी लोक जेव्हा तुलना करतात ना की sharad pawar हे चाणक्य, हो चाणक्यच होते, ते चाणक्य आहेतही, पण या 10 वर्षामध्ये एक चाणक्य अजून तयार झाला आणि तो म्हणजे devendra fadnavis. त्यांनाही तुम्ही चाणक्यच म्हणावं लागेल असं राजकारण देवेंद्र फडणवीसांनी गेल्या 10 वर्षामध्ये या महाराष्ट्राला दाखवलंय. या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांनी ज्याला म्हणतो आपण विकासाचं राजकारण केलं. शरद पवारांचं राजकारण हे कायम आपण बघितलंय, ग्रामीण शेती या गोष्टींना धरून शरद पवारांचं राजकारण राहिलं आणि देवेंद्र फडणवीसांचं राजकारण हे सगळं शहरी भागाला घेऊन आणि विकासाचं राजकारण राहिलं. त्यामुळे या दोघांच्या राजकारणातलं जरी पोत वेगळा असला तरी ती चाकं बॅलन्स्ड आहेत. म्हणजे एकीकडे एकाने ग्रामीण शेती याच्या विकासामध्ये भर दिला, दुसऱ्यांनी शहर, टेक्नॉलॉजी या सगळ्या किंवा आपण ज्याला म्हणतो स्मार्ट सिटी असे काही प्रयोग राबवले आणि शहराच्या राजकारणामध्ये जास्त विकासाचं भर देवेंद्र फडणवीसांनी दिला. इतके हे दोघेही तुल्यबळ आहेत, यातला कोण कमी कोण जास्त असं करणं हे दोघांवर सुद्धा अन्यायकारक ठरू शकतं. म्हणून हे दोघं जेव्हा एकत्र जेव्हा जेव्हा दिसतात तेव्हा तेव्हा एक बातमी होते आणि तेव्हा तेव्हा या दोघांच्या राजकारणाचा एक सारीपाट आपल्या समोर येतो. हा, आता यांच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो राजकीय वैर हा शब्द वाईट ठरेल, पण ज्याला म्हणतो ना राजकीय स्पर्धा आहे, राजकीय स्पर्धा आहे, राजकीय युद्ध आहे, दोघांचे मतं जी आहेत ती वेगवेगळी आहेत. एक पुरोगामी राजकारणाचा एक चेहरा आहे तो शरद पवारांचा आहे, एक आपण म्हणतो ज्याला पुरोगामीच्या उलट तो चेहरा हा देवेंद्र फडणवीसांचा आहे. पण मग या दोघांमध्ये एक टसल आहे. तसंही दोघं एकत्र येण्याला फारसे उत्सुक कधी दिसत नाही. ते येतात, बरोबर टायमिंग साधून येतात, पण इतर वेळी ते दोघं फार एकत्र तुम्हाला दिसणार नाहीत. याचं कारण किंवा या दोघांच्या राजकारणाची चर्चा जी सुरू झाली ती 2014मध्ये सुरू झाली. म्हणजे शरद पवारांनी, तुम्हाला माहिती आहे शरद पवारांचं राजकारण हे मुत्सद्दी आपण त्यांना का म्हणतो, एक वेळ जरी राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला नाही तरी शरद पवारांनी कायम असा मुख्यमंत्री या महाराष्ट्रामध्ये होऊ दिलाय जो मुख्यमंत्री शरद पवारांच्या ताब्यात असेल, जो शरद पवारांचा शब्द अंतिम मानेल, मग तो भले कुठल्याही पक्षाचा असू दे. आणि तुम्ही याची उजळणी करा, काँग्रेसचा मुख्यमंत्री राहिला तरी तो शरद पवारांच्या आज्ञेच्या बाहेर जाणार नाही. शरद पवारांचा निर्णय अंतिम असेल किंवा शरद पवारांनी एखादी गोष्ट सांगितली तर तो माणूस ती डावलून पुढे जाऊ शकत नाही. असा काँग्रेसमधलेही जेवढे मुख्यमंत्री झाले ते तसेच राहिलेत. शिवसेनेमध्ये आपण बघितलंय मनोहर जोशी मुख्यमंत्री राहिलेत, पण मनोहर जोशी सुद्धा शरद पवारांना धरूनच राजकारण करत राहिलेले आहेत. स्वतः शरद पवार हे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेत या महाराष्ट्राचे. पण एक गोष्ट या दोघांमध्ये फरक असा आहे की ते 4 वेळा राहिलेत, हे 3 वेळा राहिलेत. पण देवेंद्र फडणवीसांनी सलग 5 वर्षाचा कार्यकाळ हा मुख्यमंत्री म्हणून पूर्ण केलाय आणि तो शरद पवार करू शकले नाही, जरी ते 4 वर्ष मुख्यमंत्री, 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले असले तरी.
तसंच sharad pawar सुद्धा खूप तरुण वयामध्ये मुख्यमंत्री होण्याचा मान त्यांना मिळाला. तसंच devendra fadnavis सुद्धा हे खूप तरुण मुख्यमंत्री म्हणून आपल्या समोर आले. 2014ला असं झालं की शरद पवारांचं तुम्हाला माहिती आहे एक लवासा नावाचं प्रोजेक्ट, जे स्वप्नवत प्रोजेक्ट, खरं एक अत्यंत उत्तम हिल स्टेशन तिथे तयार झालं असतं, एक उत्तम हिल स्टेशनवरचा रेसिडेन्स सगळा तयार झाला असता, असं सगळं एक लवासाचं प्रोजेक्ट हे पुण्याच्या जवळ एक 60 किलोमीटर अंतरावर हा लवासा प्रोजेक्ट तयार होत होता की जो पवारांचा किंवा पवार कुटुंबियांचं ते स्वप्न होतं की हे पूर्ण व्हावं. पण या लवासावर काही आक्षेप आले गेले, मग त्याच्यामध्ये काही आर्थिक घोटाळ्यांचेही आक्षेप झाले, पर्यावरणांच्या ज्या परवानग्या असतात त्या डावलल्या गेल्याचे देखील काही आक्षेप झाले, जमीन घोटाळ्याचे देखील आक्षेप झाले. जमीन घोटाळा म्हणजे ज्या शेतकऱ्यांची किंवा तिथल्या स्थानिकांची जमीन जी घेण्यात आली ती बळकावली गेली, त्याचा जो मोबदला द्यायला पाहिजे तो मोबदला त्या प्रमाणात दिला गेला नाही, काही ठिकाणी तो दिला गेला नाही, असे सगळे आरोप झाले. आणि लवासा नंतर अक्षरशः अडगळीत पडल्यासारखी आत्ताची तरी अवस्था आहे. पण devendra fadnavis जेव्हा 2014मध्ये मुख्यमंत्री झाले तेव्हा अर्थात sharad pawar कायम कोणीही मुख्यमंत्री होऊ देत, पण लवासा प्रोजेक्ट वाचणं, ते वाचवणं किंवा त्याच्यावर जे काही आरोप झालेले आहेत त्याकडे म्हणजे ते आरोप वर येऊ नयेत अशी काळजी शरद पवारांनी कायम घेतली. पण devendra fadnavis जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा खरं तर शरद पवारांना तोपर्यंत काही आक्षेप नव्हता, कारण शरद पवारांसाठी सुद्धा devendra fadnavis हे अत्यंत नवीन. पण devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांनी काय केलं तर लवासावर त्यांनी घाला घातला. म्हणजे त्यातली जी काही प्रकरणं आहेत त्या प्रकरणाला चालना द्यायला सुरुवात केली आणि तिथेच शरद पवारांना ती गोष्ट खटकली आणि त्यानंतर पूर्ण 10 वर्ष जे आपण बघतोय ते 10 वर्ष या दोन व्यक्तिमत्वांमध्ये कायम टसल आपल्याला बघायला मिळाली आहे. मग शरद पवारांकडनं कधी धोबी पछाड टाकला जातो, मग त्याला प्रत्युत्तर devendra fadnavis देतात, कधी शरद पवारांनी टाकलेला डाव devendra fadnavis उधळून लावतात. अगदी त्याचे छोट्या छोट्या गोष्टी जर म्हटल्या तर तुम्हाला आठवत असेल कोल्हापूरचे छत्रपती संभाजीराजे यांना त्यांनी भाजपमध्ये घेतलं. या वेळेला ती गोष्ट फारशी शरद पवारांना पटली नाही, मग त्यांनी एक विधान सुद्धा केलं. तर तो रेफरन्स जो आहे तो मला फारसा आठवणार नाही, पण एक वाक्य sharad pawar बोलले, त्याचं राजकारण मोठं मग नंतर झालं, खूप चर्चा झाली त्याच्यावर. sharad pawar असं म्हणाले की पूर्वीच्या काळी छत्रपती पेशव्यांची नेमणूक करत असत आणि आता तर काय, आता पेशवे छत्रपतींची नेमणूक करायला लागलेले आहेत, असं विधान शरद पवारांनी छत्रपती संभाजीराजेंच्या भाजपमधल्या प्रवेशावरनं केलेलं होतं. त्याचं बरंच चर्चा झाली, खूप राजकारण खेळलं गेलं, पण या सगळ्याला देवेंद्र फडणवीसही तेही डाव टाकायचे, हे प्रतिडाव टाकायचे, असं हे त्यांच्यातलं राजकारण आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि त्यामुळे मला त्या दिवशी वानखेडेमध्ये जेव्हा हे दोघं एकत्र आले तेव्हा शरद पवारांच्या स्टँडवर devendra fadnavis स्टँडिंगमध्ये आहेत हे चित्र मला फार बोलकं वाटलं. आणि या दोघांची, हे बघा मी पुन्हा एकदा सांगतो, आपण या दोन नेतृत्वांमध्ये तुलना करू शकत नाही आणि तुलना होऊ सुद्धा शकत नाही. sharad pawar आज किती झालं तरी 84-85 वय आहे त्यांचं. 60 वर्ष या माणसानी महाराष्ट्राचं राजकारण खेळलंय, खेळवलंय आणि या 6 अक्षराच्या पुढे महाराष्ट्राचंच काय देशाचं राजकारण सुद्धा sharad pawar या नावाच्या पुढे कधी जाऊ शकलेलं नाही. इतका शरद पवारांचा राजकारणातला अनुभव आहे. पण तेवढंच एक तुल्यबळ व्यक्तिमत्व 10 वर्षापूर्वी उदयाला आलं, ते नाव म्हणजे devendra fadnavis. आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण केलं किंवा करून दाखवलं, सातत्याने देवेंद्र फडणवीसांचं राजकारण सुरू असताना तुम्हाला शरद पवारांच्या राजकारणाची आठवण येते. म्हणजेच जेव्हा तुम्ही यांना चाणक्य म्हणता तेव्हा त्याला देखील चाणक्य म्हणावं अशी स्थिती देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आपल्या राजकारणामध्ये करून ठेवलेली आहे. मला थोडक्यात या दोघांच्यावरनं एकच वाक्य जेव्हा आपण बोलू ते असंच वाटतं की sharad pawar म्हणजे काय, तर जुन्या राजकारणाचा विश्वकोश. जुन्या राजकारणाचा विश्वकोश म्हणजे जर sharad pawar असतील तर devendra fadnavis म्हणजे नव्या युगाचं जे सॉफ्टवेअर आहे त्याचं अपडेशन म्हणजे devendra fadnavis आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.